हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त नाचणीचे एक किलोचे पापड पाहणार आहोत. एकदम कुरकुरीत आणि मोठे मोठे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती कुरकुरीत झाले आहे आणि अजिबात तेलकटले नाही झाले आणि खायला हे अतिशय चविष्ट लागतात. मस्त यामध्ये काय काय मसाले वापरले आहे आणि पूर्ण प्रोसेस मी सांगणार आहे तुम्हाला. कोणत्याही मशीनचा वापर न करता ना लाटण पोळपाटचा मस्त असे कुरकुरीत पापड बनवणार आहोत. त्यासाठी ही एक किलो नाचणी घेतली. हे अशी असते, बारीक असते, एकदम मोहरीसारखीच दिसते थोडी थोडी, तिचा कलर वगैरे तसाच आहे. थोडी घाण असते हे, हिला थोडी पाखडून घ्यायची आणि काळी वगैरे असते ते काढून घ्यायचं. आता आपण हिला स्वच्छ धुवून घेऊ. त्यासाठी पाणी घेतलं, आता पाण्यात टाकते आणि मस्त हाताने असं चोळून घ्यायचं आहे. घाण पाणी निघते याचं एकदम. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. हे बघा कितलं घाण पाणी निघलं. आता हे आपण काढून घेऊ. आता दोन पाण्यानं मस्त हिला स्वच्छ धुवून घेतली मी. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवूया. तीन दिवस आपल्याला हे भिजू घालून ठेवायची आहे. याचं फक्त रोज पाणी चेंज करून घ्यायचं, बदलून घ्यायचं. आता हे तीन दिवस कंटिन्यू मी हे रोज संध्याकाळी याचं पाणी बदलून घ्यायची. हे बघा याला असा चौथ्या दिवशी असा फेस आला आहे. आता एक पातेलं घेतलं, त्याच्यावरती चाळणी ठेवली. आता हे जी नाचणी आहे हे आपल्याला याच्यावरती टाकायची आहे, म्हणजे पूर्ण पाणी वितळून जाईल. अशी छानून छानून घ्यायची, म्हणजे जे बारीक बारीक खडे असतात ते असे खालती राहून जातात. हे बघा याच्यामध्ये एकदम बारीक बारीक असे खडे राहतात. तर छानून छानूनच घ्यायची. आता थोडा वेळ अशीच ठेवते. आता एक कपडा घेतला, याच्यावरती टाकते आणि याची अशी पुटली बांधून घेते. पक्की बांधून घ्यायचं. हे एक दिवस आणि एक रात्र आपल्याला असे हे बांधून ठेवायचं आहे. याला हलकेसे असे कोंब येतील. असं वल्ल वल्ल बांधून ठेवली नाचणी की लगेच कोंब येऊन जातात. आणि असे कपड्यानं व्यवस्थित गुंडाळून घेते आणि तेच पातेलं आहे त्यामध्येच ठेवते.
दिवसभर आणि रात्रभर अशीच ठेवते. आता दुसऱ्या दिवशी बघूया याला कोंब आले आहे का. आता हे बघा मस्त याला असे बारीक बारीक कोंब आले आहे, अशीच कोंब यायला पाहिजे. एक दिवसभर या रात्रभर ठेवले तर मस्त याला कोंब येऊन जाता. हे बघा पिवळे पिवळे दिसत आहे बारके. आता थोडीशी हिला अशी पसरून घ्यायची, पंख्याखाली वाहू घालायची, नाहीतर सावलीमध्ये बी घातली तरी चालेल. जास्त कळकळ उन्हामध्ये नाही वाहू घालायची ही आपल्याला. चार पाच तास पंख्याखाली ठेवा, नाहीतर सावलीत वाळू घालण्यासाठी वाळून जाते. एकदम कडकडी उन्हामध्ये नाही वाहू घालणं, हलकीशी अशी वलसर वलसर राहायला पाहिजे. आता हे बघा चार पाच घंटे झाले आहे. आता हिला जमा करून मी दळून आणते. आता हे दळून आणली, असं जाडसर दळून येते याचं. आता आपण हे एक पातेलं घेतलं मी आणि याला असा कपडा बांधून घेतला. आता आपल्याला हे पीठ जे आहे कपड्यावरती गाळून घ्यायचं आहे. चाळणीनं जर थोडं जाडसर येईन, कपड्याने एकदम असं बारीक येऊन जाते. आता हे प्लेटनं होणार नाही, हातानंच करते. असं सर्व पीठ हे आपल्याला कपड्यानं पूर्ण गाळून घ्यायचं आहे. कपड्यानं असं व्यवस्थित गाळून घेतले की असा जाडसर असा हा भुसा निघतो. आता हा काढून घेते. आणखी याच्यावरती पीठ टाकून असंच हे सर्व पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे कपड्यावरती. आता हे सर्व पीठ गाळून घेतलं, एकदम बारीक करून घेतलं. आता यामध्ये मसाले घालण्यासाठी घेतले जिरं, मीठ, ओवा, शोपा आणि पापडखार घेतला. मोठे मोठे दोन दोन चम्मच घेतले. आता हे आपल्याला थोडंसं मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायच्यात. ओवा टाकते आणि जिरे. आता हे मिक्सरमधून फिरून घेऊ. तीळ आपण नंतर टाकू. मीठ आणि पापडखार आणि तीळ एकदम अशी बारीक करून घ्यायचं, म्हणजे लाटायच्या वेळेस त्रास नाही होत. आता गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलं. जेवढं भांड्यामध्ये पीठ आहे त्याच भांड्याच्या साईजच्या दुसऱ्या भांड्याने दोन असे हे टब भरून पाणी घालते. एक टब पीठ आहे तर दोन टब पाणी घालते.
आता गॅस ऑन करून घेतली आणि याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. यामध्ये आता पापड खार आणि मीठ घालते चवीपुरतं. जे मसाले मिक्सरमधून काढले ते घालूया. तीळ दोन चम्मच तीळ घेतले हे घालते. आता हे मसाले आणि हे तीळ व्यवस्थित मस्त असे मिक्स होऊ देते. छान अशी याला उकळ आली की जे पीठ आहे आपल्याला ते घालायचं आहे. पूर्ण व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. मध्यम गॅस ठेवायची. लाटाने याले असे होल पाडून घ्यायचे. जे पीठ आहे आपलं ते मस्त शिजीन. याच्यावरती झाकण ठेवूया आणि पंधरा वीस मिनटं मध्यम गॅसवरती हे पीठ व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता पंधरा वीस मिनटं झाले आहेत. जे पीठ आहे आपलं ते मस्त असं शिजलं. ते लाटांनी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्याच्या गुठल्या नाही राहिल्या पाहिजे. सुक्या पिठाच्या गुठल्या नाही राहिल्या पाहिजे, तर व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि गॅस मध्यमच ठेवू. आता हे लाटणले लागलेलं पीठ हे काढून घेते. आता अशी गोळा करून बघित तोडून बघितला, हे व्यवस्थित मिक्स झालं. आणखी थोडंसं फिरून घेते. आता आपण याचे मस्त असे पापड बनवून घेऊया. आता हे लाटणले लागलेलं पीठ काढून घेते आणि चम्मचनी हे थोडंसं आणखी मिक्स करते. आता थोडं थोडं पीठ आपल्याला कपड्यावरती टाकायचं आहे. बाकीचं पीठ आपण झाकून ठेवू. गॅस बंद करून घ्यायची आणि तुम्हाला गॅस चालू ठेवायचं असेल, पीठ गरमच करून ठेवायचं असेल तर तुम्ही यामध्ये दोन कप गरम पाणी टाकायचं आणि मग मध्यम गॅस ठेवायची. अशाने तुमचं पीठ मस्त राहील, नरमच राहील असं केल्याने. आणि जे पातेलं आहे ते बुडी पण लागणार नाही, नाहीतर नाचणीचं पीठ पातेल्याला चिटकून जाते. आणि एका सुती कपड्यावरच हे पीठ असं मोडून घ्यायचं. बरेच लोक पन्न्या यूज करतात, पन्नी गरम पन्नीमध्ये पीठ नाही घालायचं. एखादा सुती कापड स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यावरती हे पीठ असं मोडून घ्यायचं, व्यवस्थित असं चुरून घ्यायचं. हे बघा एकदम गरम आहे, लगेच हात नाही लावायचा त्याला. असं कपड्यावरतीच असं गुठल्या वगैरे आहे ते अशा मिटून जाता आणि पीठ असं नरम पडून जाते आणि पापड लाटायला त्रास होत नाही.
आता बाकीचं पीठ जे आहे ते मी गॅस बंद केली, त्याच्यावरती झाकण ठेवलं. आता हे एवढ्या पिठाचे आपल्याला हे उंडे बनवून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा हे पीठ संपलं, याचे पापड बनणं झाले, तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकून परत ते गरम करून परत त्याचे उंडे बनवून घ्यायचे त्या पिठाचे. अशाने पातेल्याला पण ते नाचणीच्या पिठाचं मिश्रण चिटकत नाही आणि पीठ पण तुमचं असं कडक होणार नाही. आता हे बघा मस्त असं हे मळून घेतलं. आता याचे आपण गोळे बनवून घेऊया. आता हे व्यवस्थित मळून घेतले. आता याचे आपण असे गोळे करून घेऊ पापड लाटण्यासाठी, गरम गरम पिठाचेच. आता हे सर्व गोळे करून घेतले उंडे. आता आपण याचे पापड बनवूया. पोळपाट घेतला, या स्टीलचं एक कोणतंही भांडं घेऊ शकता तुम्ही, या झाकण वगैरे. त्याच्यावरती एक पन्नी ठेवायची, त्याच्यावरती गोळा आणि वरतून एक पन्नी ठेवायची आणि हलक्या हाताने असं प्रेस करत राहायचं. लाटांची बी गरज पडणार नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही लाटांना नंतर पण आपण असं हलक्या हातानं फिरून घ्यायचं. कुठं जाळं वाटला पापड तुम्हाला तेव्हा. पीठ एकदम नरम राहते, लवकरच असं फैलून जाते, बोटानं असं पसरत राहायचं. आता लाटांना थोडंसं असं फिरून घेते. नाही बी फिरवलं तरी चालेल, बोटानं पण तुम्ही असं पूर्ण पापड बनवू शकता. हे बघा मस्त असा हा पापड झाला. आता याले वाळण्यासाठी टाकते. हलक्या हाताने ही पन्नी अशी काढून घ्यायची, प्रेस करून घ्यायचं आणि मग काढायची. आता आपण दुसरा पापड लाटूया. तर परत एक उंडा घेतला आणि हलक्या हाताने असं प्रेस करत राहायचं बोटाने. आता याच्यामध्ये आपण लाटांचा वापर नाही करू, फक्त बोटानंच हा पापड मोठा करून घेऊया. पापडचे भरपूर व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. रवा पापड आहे, साबुदाणा पापड आहे, उपासाचे पण पापड आहे.
एकदम लवकर हे पीठ पसरून पसरल्या जाते नाचणीचं. हे बघा मस्त असा पापड झाला. आता आपण टाकते. आता असे सर्व हे पापड मी बनवून घेते आणि दोन तीन दिवस कडकडे उन्हामध्ये मी हे वाळू घातले आणि मस्त असे हे एक किलोचे पापड झाले आहेत. खायला अतिशय चविष्ट लागतात. हे बघा मस्त झाले. आता आपण यांना तळून घेऊया. तेल ठेवलं आहे गरम करायसाठी. तेल मस्त असं तपलं की यामध्ये पापड टाकायचा आणि हलक्या हाताने झाराने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मस्त असा तळला जाईल, कच्चा नाही राहणार. तेल चांगलं गरम करून घ्यायचं तेव्हाच पापड टाकायचा. हे बघा एकदम पटकनी होते, काहीच वेळ लागत नाही तेल गरम करून घेतलं की. आता आपण असेच मस्त असे पटापट सर्व पापड तळून घेऊ. हे पापड अतिशय खायला चविष्ट लागतात, तुम्हाला पण नक्की आवडतील. या पद्धतीने करा. प्रोसेस थोडी लंबी वाटते पण पापड तेवढे छान लागतात. नाचणीला थोडीशी साफ करून घ्यायची आणि दोन तीन दिवस भिजू घालायची आणि भिजू घातली की मग एक दिवस बांधून ठेवायची आणि बांधून ठेवलं हलकेसे कोंब आले की तिला हलकीशी उन्हामध्ये दोन चार घंटे भिज वाळू द्यायची आणि मग दळून आणून गाळून घ्यायचं पीठ आणि नंतर पाण्यामध्ये थोडंसं पीठ शिजू द्यायचं आणि शिजल्यानंतर मस्त असे हे पापड तयार करून घ्यायचे. खायला हे अतिशय चविष्ट लागतात. तुम्हाला पण नक्की आवडतील. नक्की या पद्धतीने हे पापड बनवा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला माझा आणि माझ्या सांगायचा तरीका आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही न वेळात वेळ काढून माझा एवढा लंबा व्हिडिओ बघितला पापडचा, नाचणीच्या पापडचा, thank you so much. तर हे पापड या पद्धतीने नक्की बनवा. आणखी भरपूर असे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनल.